नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 1 मेला नाच ग घुमा हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यानिमित्ताने आज माझ्याशी बोलण्यासाठी आहे प्रसिद्ध अभिनेत्री sukanya mone कुलकर्णी, सुकन्या कुलकर्णी मोने.
हां.
त्यामुळं सुकन्या, तुझं खूप खूप स्वागत. आपण म्हणजे हे गेलं वर्ष तुझ्यासाठी भारीच होतं आणि या वर्षी भारीच आहे. एक नवीन सिनेमा, एक नवीन गंमत, नवीन धमाल आणि महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त असा सगळा योग जुळून आलाय. काय आहे यावेळची धमाल?
खूप वेगळी धमाल आहे आणि ती सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभवावी असं मला वाटतं.
बर.
आणि खूप जिव्हाळ्याचा विषय स्त्रियांचा हा. स्त्रियांचा म्हणण्यापेक्षा संपूर्ण कुटुंबाचा हा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे असं मला वाटतं. तर त्यामुळे पण तो वेगळ्या पद्धतीनं आपल्यासमोर मांडलाय आणि त्यामुळे त्याची मजा सगळ्यांना घेता येईल.
बर, जिव्हाळ्याचा म्हणजे नेमका काय जिव्हाळा आहे हे थोडं स्पष्ट कर.
काय आहे की आपल्याकडे आपण अजूनही आपल्याला जे मदत करतात, मदतनीस असतात, घरात काम करणारे, त्यांच्यावर आपण अवलंबून असतो.
बरोबर.
तर त्यांच्या जीवनावरती आणि त्यांचं आणि आपलं कसं नातं आहे त्याच्यावरती हा चित्रपट एवढंच मी तुम्हाला सांगेन.
बर, अजून तेवढं खोलात जात नाहीये आपण.
हां. <laughs> नाहीतर त्यातली मजा नाही येणार तुम्हाला.
बर, पण तुझी भूमिका तरी सांग काय.
मी मुक्ताची आई आहे आणि सुप्रिया माझी वीण आहे, सारंग माझा जावई आहे आणि आमची नात आहे.
बर. बर. हा. बर.
तर ती आता ना सगळं सांगायला लागलं तर मजाच जाईल ना त्यातली.
मी विचारल्यामुळे बर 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 मी गोष्टीत जात नाही, पण मला एवढं तरी सांग, ह्या चित्रपटाचा जो लेखक आहे परेश मोकाशी आणि लेखक मधुगंधा आणि परेश जॉईंट आहे ते, आणि दिग्दर्शन परेशचं आहे.
पण अशी खूप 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 गोड गोष्ट आहे एवढंच मी तुम्हाला सांगेन आणि खूप मजा आहे. हो हो. लेखक मधुगंधा कुलकर्णी. हो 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 हो.
दोघंही अत्यंत प्रतिभावान आहेत आणि तूही गेल्या जवळपास 3 दशकात खूप चांगल्या लेखक दिग्दर्शकांशी जोडलेली गेली आहे.
अगदी. हो.
हे दोघं कसे वाटले तुला?
मधुगंधाबरोबर मी मालिका केली होती, जुळून येते रेशीमगाठी नावाचं. तेव्हापासूनचं आमचं एक वेगळं बंध बांधले गेले असं मी म्हणेन. आणि एक लेखक म्हणून मला तिच्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि तिचं कौतुक वाटतं.
बर.
म्हणजे त्यावेळेला तिची होणार सून मी नावाची सिरियल चालू होती आणि आमची जुळूनमध्ये ती काम करत होती.
बर.
आणि तेव्हा ती ज्या पद्धतीनं वेळ मिळाला की एपिसोड लिहायची त्याची मला गंमत वाटायची. एकदा एका कलाकाराला कुठेतरी जायचं होतं, त्याच्यासाठी त्याचे 26 एपिसोड तिने एका बैठकीत तिने तट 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 खाली बघायचीच नाही, अशी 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 करायची आणि लिहून काढले होते.
बर. बर.
त्यामुळे मला तिचं कौतुक आहे. आणि तिचं पहिल्यापासूनचा, म्हणजे आता नावारूपाला आली गोष्ट वेगळी, पण त्याच्या अगोदरपासून तिचा हा हट्ट होता की माझी वाक्य, माझे शब्द बदलायचे नाहीत, जे मी लिहिलेलं असेल तेच करायचं.
बर, ओके.
आणि तितक्याच ताकदीने ते उभी राहायची. आणि अर्थात ते शब्द कसे महत्त्वाचे ते आपल्याला सगळ्यात आत्तापर्यंत तिच्या कारकिर्दीवरून आपल्याला लक्षात येतं.
बर. माहिती आहे. बरोबर.
त्याच्यामुळे ती कशी आहे, ती कशी लिहिते, आणि किती मनाच्या आत खोलवर जाऊन ती लिहिते किंवा ती किती हळुवार आहे हे तिच्या लिखाणातून आपल्याला कळतं आणि ते मी अनुभवलं सुद्धा. त्याच्यामुळे तिच्याबरोबर काम करायच्या 3 संध्या माझ्या हुकल्या होत्या याच्या अगोदर, तर यावेळेला ती संधी मला मिळाली. परेशची पहिल्यापासून जी फॅन होते, परेशला फार आधीपासून मी ओळखत होते.
बर बर
आणि परेश मी माझ्या माहेरचा माणूस असं मी नेहमी म्हणते, कारण जिथे माझं माहेर आहे दादरला, तिथे त्याचं पण घर आहे दादरला.
बर, का म्हणून? दादर, ओके. ओ
त्यामुळे म्हणते मी नेहमी की माझा माहेरचा माणूस आहे तो.
बर.
तर त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काम करण्याची खूप इच्छा होती, कारण काहीतरी हे दोघं जण नेहमी जगावेगळं करतात, काहीतरी वेगळा विचार असतो आणि तो मानवी जीवनाशी संबंधित असतो.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
तर ते मला खूप आवडतं, त्यांचे जे विचार आहेत किंवा एक तिरपाकडं डोकं जे चालतं दोघांचंही, तर किंवा एक पद्धत, प्रत्येक चित्रपट बघाल तर त्याची धाटणी प्रत्येक वेळेला वेगळी असते, प्रत्येक वेळेला वेगळं काहीतरी घेऊन ते प्रेक्षकांसमोर येतात.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे ते त्यांच्याबरोबर काम करण्याची माझी खूप इच्छा होती आणि ती ह्याच्यात माझी पूर्ण झाली असं मी म्हणेन.
हम्म. हम्म.
किंवा मुक्ताबरोबर ह्याच्या अगोदर 2 मालिका केल्या होत्या, पण आता खूप वर्षांनी पुन्हा एकदा तिच्यावर काम करण्याची संधी मला मिळाली.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि मी नेहमी विद्यार्थी दशेत असल्यामुळे मला प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकायला मिळतं.
हम्म.
जसं नम्रताकडनं सुद्धा, नम्रता संभेरावबरोबर मी आधी एक मालिका केली होती आणि खूप वर्षांनी या दोघींबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्याकडनं त्यांच्यातला उत्स्फूर्तता किंवा त्यांच्यातला जो एक विनोदी ढंग आहे त्या दोघींमध्ये किंवा टायमिंग आपण म्हणतो, अचूक टायमिंग, तर हे मला खूप शिकायला मिळालं.
हम्म. हम्म.
किंवा त्यांची जी एनर्जी लेवल आहे ती आपल्यामध्ये सुद्धा आपली एक ऊर्जा निर्माण करते.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा सुप्रियाबरोबर ओळख होती पण आम्ही काम एकत्र कधी केलेलं नाही. त्याच्या सारंग साठे भाडीपामुळे तो सगळ्यांच्याच घराघरात आणि सगळ्यांच्या मनात घर केलंय, त्याच्यावर काम करण्याची संधी मिळाली. मायरा आहे छोटीशी आपली, तर तिच्यावर माझी खूप छान मैत्री झाली.
हम्म. हम्म.
आपल्याला नेहमी वाटतं ना की लहान मुलं खूप आगाऊ असतात, त्यांना आई-वडील खूप पॅम्पर करतात, तर तशी ती नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला तिचं खरंच कौतुक वाटतं आणि तिच्या आईवडिलांचंही कौतुक वाटतं की त्यांनी आपल्या मुलीला असं वाढवलं ना की तिच्या हातात मोबाईल नसतो कधी, ते तिच्यावर खेळणी घेऊन येतात.
हम्म. हम्म.
मग आम्ही भातुकली खेळली दोघींनी, मग आम्ही खूप गेम खेळले एकत्र, वेळ असेल त्या खेळ खेळायचो, मग झोपायच्या वेळेला आम्ही झोपायचो.
बर. हम्म. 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 हम्म.
असं म्हणजे ती छान तिला वाढवत आहेत. त्या सगळ्यांबरोबर काम करण्याची संधी मला मधुगंधा आणि ह्याच्यामुळे मिळाली.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, शर्मिष्ठा राऊत आणि स्वप्नील जोशी हे दोघं ह्या निमित्त निर्माते झाले.
हम्म. हम्म. निर्माते आहेत, बरोबर.
आणि स्वप्नील बरोबर मी आत्ता एक चित्रपट पण केलाय, तो आता ह्याच्या पुढे तो येईल आता.
हम्म. ओके, बर.
आणि ह्याच्याबरोबर शर्मिष्ठा सुद्धा जुळून येते रेशीमगाठीमध्ये होती, त्याच्या अगोदरच्या एका मालिकेमध्ये होती, त्यामुळे ती सुद्धा एक निर्माती म्हणून नव्याने उभी राहते आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्यांबरोबर काम करण्याचा अनुभव मला खूप छान वेगळा मिळाला. आणि मला असं वाटतं भूमिका किती लहान आहे किंवा मोठी आहे ह्याच्यापेक्षा मला त्यातून किती आनंद मिळतो आहे हे महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो आनंद मला मिळाला तर तुम्ही प्रेक्षकांना तो आनंद मिळणार आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे ते काम करताना आम्हाला खूप मज्जा आली. एकतर मोकळेपणा पण मिळाला काम करताना.
हम्म. हम्म.
आणि एक विचार करण्याची त्याची पद्धत जी आहे ती आपल्याला सुद्धा विचार करायला लावते.
हम्म.
की एक जनरल म्हणजे त्याचं म्हणणं असं की आपण विचार करतो ना कधी असा विचार करतो का?
हम्म.
नाही ना, असा विचार नाही करत.
हम्म.
आपण काहीतरी काम करतो, अचानक आपली तंद्री लागते, की हा जो विचार आहे ना अभिनयाचा सुद्धा, तो तिथून आपण कुठेतरी पॉलिश होऊन बाहेर निघतो.
हम्म. हम्म. ओके. आणि मला जाणवलेलं वैशिष्ट्य म्हणजे जे बायपणच्या वेळी तेच मला इथंही जाणवतंय, कास्टिंग. जे सिनेमाचं निम्म सक्सेस हे कास्टिंगमध्येही असतं.
हो.
तिथेही ताकद जी होती ती फळी होती ती सगळी तुमची, आणि इथेही सिमिलरली तसंच दिसतंय.
हो. हो.
खूप जबरदस्त टीम आहे. तर हे शूटिंग करताना तुम्हाला अंदाज आला असेल हे मस्त भट्टी जमती आहे.
हो, नक्कीच. जसं मी म्हणलं ना, की एकतर कॅप्टन असणं तुमचा चांगला असावा लागतो. जसं बाईपणच्या वेळेला केदार इतका भक्कम होता आणि केदारने आमची मोट इतकी छान बांधली होती आणि ते सेटवरचं वातावरण सुद्धा इतकं त्यांनी छान सकारात्मक ठेवलं होतं ना, की मग काम करताना सुद्धा आपल्याला मजा येते.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
भले तुमचा सिरियस सीन असू दे, पण त्याच्यामध्ये तो इतका इन्व्हॉल्व व्हायचा केदार, की कधी-कधी त्याच्या डोळ्यातून सुद्धा पाणी यायचं आणि तो ओके कट, आता कुणी काही बोलू नका, असं असायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच परेशच्या बाबतीत म्हणेन की जेव्हा दिग्दर्शक इतका हळुवार असतो किंवा काही जण असं विचारतात की नाही नाही माझं बजेट एवढंच आहे, एवढ्याच्यातच आपण करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
भले तुमचं बजेट कमी असेल, पण क्रिएटिव्हिटीसाठी बजेट प्रत्येक वेळेला महत्त्वाचं असं नाही आहे.
हम्म. हम्म.
तुमची क्रिएटिव्हिटी तुम्ही अँगलमधून, तुमच्या गोष्टीतून तुम्ही दाखवू शकता.
बाईपणनी इतकं मोठं यश मिळवलं, पण सगळ्यांना एक असंच वाटतं किंवा तुलाही असं वाटतं का, मला विचारायचंय की तू गेली 3 दशकं अतिशय उत्तम काम करतेस, पण समहाऊ ते रोल त्या लेवलचे आले नव्हते सिनेमाच्या दृष्टीने म्हणतो तू.
हो.
टेलिव्हिजनला तेवढ्या ताकदीचे रोल तू केलेले आहेत, पण सिनेमात थोडे आधी यायला हवे ते ह्या सगळ्या भूमिका ज्या आत्ता येत आहेत.
हो. नाही, ठीक आहे, ते त्यावेळेला तसं होतं त्यावेळेला तर.
ठीक आहे.
पण दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची मला वाटतं की तुम्ही जे आम्हाला प्रमोट करता ना, तेही तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी.
की तुम्ही जितकं आम्हाला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवताय तो तेव्हा प्रेक्षकांना कळतं की हो, ह्या ह्या नावाचा चित्रपट येतोय.
येतोय, बरोबर.
हे जर त्यावेळेला असतं, त्यावेळेला फक्त आपण पेपर प्रिंट मीडियाच होतं, त्याच्या लिमिटेशन्स होत्या.
प्रिंट मीडिया होता त्यामुळे त्याच्या लिमिटेशन होते.
पण आता कसं, आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळू शकतं, तुम्ही टीव्हीवरती बघू शकता, तुम्हाला कुठेही ते म्हणजे उपलब्धता खूप आहे आता.
अगदी. तुला स्वतःला वाटतं की आपली पॉप्युलॅरिटी गेल्या 3-4 वर्षात खूपच वाढली?
खूपच वाढली तुमच्यामुळे.
म्हणजे आम्हालाही कळतं, म्हणजे मी सुकन्या तुला म्हणजे मला तेच सांगायचंय तुला, तुझा एखादा व्हिडिओ आम्ही अपलोड केला ना, धडाधड त्याला व्ह्यूज, लाईक, कमेंट सुरूच होतात.
<laughs> खरं तर काम आम्ही, खरं तर सांगू का, काम तेच करते मी, असं कधी. <laughs> नाही ते. आणि एक दुसरी गोष्ट ना, तुम्ही सुद्धा उगीचच खोचक प्रश्न विचारत नाही.
हम्म.
की ते तुम्ही सुद्धा आपलं एक ना वेगळं नातं निर्माण झालंय खरं तर.
नातं, बरोबर बरोबर आहे, ते फार महत्वाचं आहे
हां, ते महत्त्वाचं असतं की उगीचच काहीतरी विचारायचं म्हणून विचारत नाही.
आणि लोकांना चांगलं काय आहे हे कळतं, बरोबर.
बरोबर. त्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचणं तेही महत्त्वाचं असतं. बरं, आत्ता तुम्ही मुलाखत घेतली आणि थांबला असं नाही आहे. तर तुम्ही चित्रपट झाल्यानंतर सुद्धा लोकांपर्यंत पोचता परत परत.
अगदी अगदी.
परत परत त्यातलं काही ना काहीतरी दाखवत, मग हे तुमचंसुद्धा याच्यात खूप मोठा भाग आहे.
अगदी
चित्रपट यशस्वी होण्यासाठी तुमचं जे प्रमोशन आहे, तुम्ही जे ते खूप महत्त्वाचं झालं आहे आता आणि ते तुमच्यामुळे लोकांपर्यंत आम्ही पोचतो.
बरोबर, ते फार महत्वाचं आहे. अगदी. मला आणखीन एक जायचंय, म्हणजे कथानकाच्या डिटेलमध्ये मी जात नाही, परंतु त्याचा जो एक भाग आहे, मुख्य पदर आहे की आपल्या घरांमध्ये काम करणाऱ्या ज्या कामवाली बाई, त्यांना आपण मावशी म्हणतो, मदतनीस म्हणतो.
<chuckles> हो, मदतनीस आहेत. हो, हो.
तुझा पर्सनल आयुष्यातलं त्यांच्याबरोबरचं इक्वेशन काय आहे त्याच्याबद्दल सांग.
खूप आहे. म्हणजे अगोदर आमच्या घरात आम्ही कोणीच मदतनीस ठेवलेली नव्हती किंवा आम्हाला 24 तासाची मदतनीस आम्हाला आवडतच नाही कुणाला घरात, की घरातून एक कोण अजून एक कोणतरी व्यक्ती राहिली आहे हे आम्हाला.
बर बर. हम्म हम्म
आणि आमच्या घरात मुळात सगळ्यांनाच काम करायची आवड आहे, सवय आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती अवलंबून कधीच राहिलेलो नाही.
हम्म
पण नंतर अशी वेळ आली की आम्ही दोघंही बाहेर कामाला, सासूबाई घरात एकट्या, जुलिया घरात एकटी, मग अशा वेळेला आम्हाला त्यांची मदत घ्यावी लागली.
हम्म हम्म हम्म. बर.
पण आम्ही तेव्हासुद्धा आम्ही दोघांनी थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं की संजय म्हणाला की तू सिरियलमध्ये काम करतेस कर, मी नाटकात काम करेन.
हम्म
की नाटकाचे प्रयोग ठराविक असतात, ठराविक इन The sense की दुपारी प्रयोग असतो किंवा सकाळी प्रयोग असायचा किंवा रात्री, मग तेवढा तेवढा वेळ घरात मिळतो, तेवढा तेवढा वेळ मी घरात असेन.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म हम्म.
किंवा मला मोठी मालिका करायला आवडते, खूप दिवस मालिकांमध्ये घालायला आवडतात. संजयला 8 दिवस काम असलं की तो खुश असतो, कारण तो लिखाण चांगलं करतो.
बरोबर बरोबर.
तर अशा ॲडजस्टमेंट आम्ही करून घेतलं ते. पण मदतनीस आमच्याकडे आता आहेत आणि त्या त्या अतिशय महत्त्वाचा घटक आहेत आमच्या घरातला.
हम्म हम्म
पण त्यांना आपण काही मदतनीस म्हणून न वागवता एक माणूस म्हणून वागणं जास्त महत्त्वाचं असं मला वाटतं, की त्यांच्याही काही आवडीनिवडी असतील, त्यांनाही कुठेतरी जावंसं वाटत असेल, त्यांनाही एका दिवशी वाटत असेल की आपण जरा आरामात उठावं, आपणही सुट्टी घ्यावी.
हम्म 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 हम्म
तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला हवा.
हम्म
आणि मग कधी आता सणवारीच्या वेळेला लोकं म्हणतात की नाही आमच्याकडे सुट्टी घेऊ नको, त्यांच्याही घरी सण आहेत ना, त्यांचा माणूस म्हणून आपण विचार करायला हवा असं मला वाटतं.
हम्म. तू अशा वेळी सुट्टी देतीसच त्यांना.
हो हो हो.
बर.
किंवा आता आमच्याकडे तर आम्ही ठरवलं की 15 दिवसातून एकदा तरी यांना एक रविवार त्यांना पाहिजे तेव्हा आपण सुट्टी द्यायची.
हम्म हम्म.
कारण आता आपल्या इकडे जरी घर घर में नल असं म्हटलं तरी काही जणांकडे अजून पाणी आलेलं नाही आहे.
बरोबर.
त्यांना अजूनही 3 वाजता उठून, आमच्या तर बाई आहेत त्या बिचाऱ्या आमच्या इथेच राहत होत्या माहीमला, आता त्या ठाण्याला राहायला गेल्या आहेत, पण त्यांना आमच्याकडचं काम सोडायचं नाही इकडे.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे वर्षानुवर्ष माझ्या आईपासून मी ते काम करते.
बरोबर. हम्म
मी ठाण्यावरनं येईन पण मी इथेच येईन.
हम्म
पण त्या बिचाऱ्या कधी झोपतात, 3 वाजता पहाटे उठतात, पाणी तेव्हा येतं, पाणी भरतात, मग झोपतच नाहीत, 5:30ला परत घरचं करून त्या आमच्याकडे कामाला येतात.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे मग आपल्याकडचं जे काय आपण नाश्ता जेवण जे काय ते आमच्याबरोबर त्यांचंही असतं.
वा.
हे आम्ही ठरवलेलंच आहे, म्हणजे की आम्ही नाश्ता करतो तो तुम्हाला आम्ही नाश्ता देणार.
हम्म
किंवा आमच्याकडे दुसरी एक येते मानखुर्दवरनं, तिच्या ते आमच्याबरोबर तिला पण जेवण असतं.
हम्म हम्म
हे आम्ही न सांगता केलेला नियम आहे हा.
हम्म
पण हे प्रत्येकाने करावं असं मला वाटतं, की त्यांचाही विचार तुम्ही करायला पाहिजे.
करायला. हं.
की आता त्यांना असं वाटतं की मला नाही, मला आज माझ्या मुलावर सिनेमा बघायला जायचं आहे, मला नाही का वाटत जुलियाबरोबर जावं, तसं तिला वाटतं, जा ना एखाद दिवस.
हं. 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 हं.
आणि एखाद दिवस काम नाही केलं किंवा एखाद दिवस नाही त्यांनी केलं म्हणून काय अडणार नाही आपलं.
हं.
थोडी आपल्यालाही शरीरात सवय पाहिजे ना.
बरं. हं.
आणि पण मला असं वाटतं या पुढची जी पिढी आहे ना आता, त्यांना हे फारसं कठीण जाणार नाही.
हं. बरोबर.
कारण आता जसं आमचे आता हळूहळू आई-वडील आपल्या मुलांना घरची कामं शिकवतात की उद्या तुम्हाला जर परदेशात जावं लागलं तर परदेशात तुमचं काम स्वतःला स्वतः करायला लागणार आहे.
हं, हं. अगदी बरोबर. त्यामुळे ती तयारी आत्तापासूनच आहे.
तयारी आत्तापासून करतात.
बरं.
किंवा उद्या तुझी बायको येईल म्हणजे आधी भारतात राहणारे असू दे, उद्या तुझी बायको आल्यानंतर तिला तुला मदत करावी लागेल, कारण तीही नोकरी करणार आहे.
हं. हं.
कारण तुम्ही घर घेण्यासाठी लोन काढणार, ते लोन तू एकट्याने फेडू शकणार नाहीस, ती कामावर जाणार, त्यामुळे तुला तिला मदत करावी लागणार, त्यामुळे तू हे शिकून घे.
हं. बरोबर. बरं. बरं. अगदी.
हे हळूहळू आता होतंय, पण त्यांचाही विचार करायला पाहिजे, त्यांचंही पोट याच्यावर अवलंबून आहे.
बरं. एक अगदी, अगदी. एक शेवटचाच प्रश्न सुकन्या, तुझ्या बोलण्यात आत्ता अगदी बोलता बोलता जुलियाचं नाव आलं आणि विषय आला, तर आपल्या प्रेक्षकांना सांग सध्या जुलिया आहे कुठं आणि काय करतेय?
<laughs> जुलिया सध्या ब्रिस्बेनला आहे, ऑस्ट्रेलियाला, आणि ती ॲनिमल सायन्स शिकते, majoring in wild life biology.
वा. हं.
तर हा खूपच वेगळा विषय तिने निवडला. म्हणजे आमची इच्छा होतीच की ह्या क्षेत्रात येऊ नये, कारण ह्या क्षेत्रामधला प्रवास आता आम्ही बघितला आहे, तर तिच्याबरोबर आम्हाला दुसरा कुठला तरी प्रवास करायचा आहे आणि अतिशय वेगळा विषय तिने हा निवडला आणि त्याच्यामध्ये ती खूप छान प्रगती करते.
हं. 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 हं.
तिच्या डोक्यात खूप काय काय कल्पना आहेत, आता त्या कुठपर्यंत तिला करता येतं, त्यात कसं यश मिळतंय हे त्याच्यावर आहे.
हं. हं.
आणि तिचं असं काहीच नाही आहे की मी परदेशातच राहणार आहे वगैरे.
हं. हं.
तिला जिथे चांगली संधी उपलब्ध होणार तिथे ती काम करायला जाणार.
हं.
त्यामुळे मला आशा आहेत आता की कदाचित येईल ती इकडे, कारण आपल्याकडे सुद्धा त्या दृष्टीनं तर विचार केला जातोय.
अगदी. मग मी तुला विनंती अशी करेन की जुलिया ज्यावेळी येईल त्यावेळी सांग, माय लेकीचा आम्ही त्यावेळी interview करू आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत नवीन काहीतरी पोचू.
नक्की, जरूर जरूर जरूर.
तर तुला ह्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. नक्की बघा, 1 मे पासून नाच गं घुमा नावाचा चित्रपट येतोय. चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण सिनेमा हा चित्रपटगृहात बघण्यासाठीच केलेला असतो. 3 तास आपण एकमेकांबरोबर असतो, एकत्र असतो आणि नाच गं घुमा हा तुमच्या मनामध्ये सुद्धा घुमत राहील, म्हणून चित्रपटगृहातून चित्रपट बघा.
अगदी. धन्यवाद.